बातमी कांद्याची आहे. नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदी केंद्रांना टाळं लागणार की काय असं चित्र निर्माण झालंय. कारण पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं उद्दिष्टच नाफेड पूर्ण करू शकलेलं नाहीये. केवळ चोवीस हजार मेट्रिक टन कांद्याची खरेदी नाफेडकडनं करण्यात आली आहे. खासगी व्यापाऱ्यांकडे जास्त दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी नाफेडच्या कांदा खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली आहे. राज्यामध्ये एकशे पंचावन्न कांदा खरेदी केंद्र आहेत आणि त्यातील सर्वाधिक केंद्र हे Nashik जिल्ह्यामध्ये आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया. Nashik वरनं आपले प्रतिनिधी किरण दादणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न कुठेतरी केंद्र सरकारनं केला, मात्र तो सुद्धा आता फसताना दिसतोय.
गुरु, अगदी खरं आहे. आपल्याला माहिती आहे का आचारसंहितेच्या दरम्यानच नाफेड आणि एन सी सी एफने पाच लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याची घोषणा केली होती आणि यामध्ये फक्त चोवीस हजार मेट्रिक टन कांदा इतकाच खरेदी करण्यात आलेला आहे. या सगळ्या दरम्यान जवळपास राज्यामध्ये एकशे पंचावन्न इतके हे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आले होते. मात्र त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे दर आहे त्याचा जो दर आहे तो कमी आहे. साधारणपणे खाजगी व्यापाऱ्यांकडे पाचशे रुपयांना अधिकचा दर मिळतो. त्यामुळे शेतकरी नाफेडकडे किंवा एन सी सी एफकडे जे केंद्र आहे त्यांच्याकडे कांदा विक्री करत नाही, ते थेट बाजारामध्ये आणतात आणि त्या ठिकाणी खाजगी व्यापारी हे तो कांदा खरेदी करतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा तिकडे होतो. नाफेड प्रत्यक्षात बाजारात नसल्यामुळे त्याचा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागतो आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये जे केंद्र सुरू करण्यात आले होते ते केंद्र बंद करण्याची वेळ आता नाफेड आणि एन सी सी एफवर आलेली आहे.
हम्म.
खरं म्हणजे शेतकऱ्यांचा रोष हा दिवसेंदिवस वाढत असताना त्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदी करण्याची चाल खेळली होती, मात्र ती यशस्वी होताना दिसून येत नाहीये आणि आता तर थेट केंद्रच बंद करण्याची वेळ आता नाफेड आणि एन सी सी एफवर आली. गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.